नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये मेंदळ्यांच्या घरी आता सगळेजण जेवायला बसलेले असतात. तर तेवढ्यात सारंग आता सावलीला म्हणतो की मला सुद्धा थोडा शिरा वाढ. ते ऐकून तिलोत्तमा आता मोठे डोळे करत सारंगकडे बघू लागते आणि अमृता आता सारंगला शिरा वाढते. तिलोत्तमाने डोक्याला हात लावलेला असतो. इकडे तेवढ्यात जयंती ही ब्रेड घेते आणि चाकूने त्या ब्रेडला आता लाल तिखट लावू लागते. आणि आता तेवढ्यात जयंतीचे लक्ष आता शेजारीच असलेल्या ऐश्वर्याकडे जाते. जयंती आता चाकूने सॉस घेऊन तो ब्रेडला लावत असताना त्या चाकूवरील सॉस आता शेजारीच बसलेल्या ऐश्वर्याच्या तोंडावर उडतो आणि पटकन ऐश्वर्या त्या सॉसला आपला हात लावते. तेव्हा आता ऐश्वर्याला ते बघून खूप राग आलेला असतो आणि पटकन ते बघत आता सोहम आणि बबलूला हसू येऊ लागते आणि उठून उभा राहत रागाने ऐश्वर्या जयंतीला म्हणते, इडियट, काय केलंस तू हे? सारंग म्हणतो की वहिनी जाऊ दे ना, तिने काही मुद्दाम नाही केलं, कशाला एवढे रागावतेस? रागाने ऐश्वर्या तेथून निघून जाते. तर आता राजमध्ये बोलावं लागतो. सारंग आता राजला गप्प करत म्हणतो की दादा चिल, अरे जाऊ दे ना. तेवढ्यात उठून उभा राहत सखदेव आता हात जोडून सगळ्यांची माफी मागतो. सखदेव म्हणतो की हे बघा, जयंतीच्या वतीने मी तुमची माफी मागतो. तेवढ्यात सोहम आणि बबलू म्हणतात की दादा बस तू जेवायला, काही काळजी न करू नकोस आणि टेन्शनही घेऊ नकोस. तिलोत्तमासुद्धा आता रागाने तिथून निघून गेलेली असते. इकडे तिलोत्तमा तिच्या बेडरूममध्ये जाताच पाठीमागून सारंग तिथे येतो आणि तिलोत्तमाची माफी मागू लागतो. रागाने तिलोत्तमा म्हणते की तुला माहिती आहे ना आता कशा कशाबद्दलची तू मला माफी मागणार आहेस? तिलोत्तमा म्हणते की हे बघ सारंग, श्रीमंत गरीब यामधील मी कधीच भेदभाव केला नाही आणि करीतही नाही, पण हे लोक ना एकदम मॅनर्सलेस आहे, कसा मॅटर करतात बघितलंयस ना तू? सारंग म्हणतो की मला असं वाटतं आई, आपण यांना सांभाळून घ्यायला हवं. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की किती वेळा आपण यांना सांभाळून घ्यायचं सारंग, अरे त्याला काही लिमिट्स आहेत की नाही, आणि यांनीच तर सगळे लिमिट्स क्रॉस केलेत. तेवढ्यात सावली ही जेवणाचे ताट घेऊन तिलोत्तमाच्या रूममध्ये येते आणि पाठीमागून जयंतीसुद्धा येते. तिलोत्तमाने डोक्याला हात लावलेला असतो आणि पाठीमागून जयंती कान पकडत तिलोत्तमाची माफी मागते. डचकून तिलोत्तमा जयंतीकडे बघते. जयंती म्हणते की तिलोत्तमा मॅडम, मी सॉरी मागते, कारण जेवायच्या वेळेस मला कायच होतंय ना तेच काही कळत नाही. तेवढ्यात सारंग आता जयंतीला गप्प करत म्हणतो की वहिनी आता तुम्ही काही काळजी करू नका, जा तुम्ही बाहेर. जयंती म्हणते की माझ्याकडून चूक झाली ना त्याबद्दल मी फक्त सॉरी मागते, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो की तुम्ही बाहेर जा, आम्हाला थोडंसं बोलायचं आहे. आणि तेवढ्यात आता सावली आणि जयंती बाहेर जातात. रागाने तिलोत्तमा म्हणते की बघितलं का, आत्तापर्यंत तर ह्या माझ्या बेडरूमपर्यंत आल्यात. आणि तेवढ्यात सारंग म्हणतो की तू काही काळजी करू नकोस आई. पटकन जेवणाचे ताट सारंग आपल्या हातात घेतो. तिलोत्तमा म्हणते की मला भूक नाही आणि जेवायचे नाही. सारंग म्हणतो असं काय करतेस आई? तिलोत्तमा म्हणते की हे बघ, तुला जर माझ्यासाठी काही करायचं असेल ना ताबडतोब यांना घराच्या बाहेर काढ.
तेव्हा आता जेवणातील एक घास उचलत सारंग म्हणतो की आता पुन्हा अशी कधीच गडबड होणार नाही आई, आई, आई प्लीज तू खा. आणि पटकन सारंग प्रेमाने आता तो हातातील घास तिलोत्तमाला भरवतो. डोळे झाकून तिलोत्तमा आता जेवू लागते. त्यानंतर आता सारंग हा तेथून निघून जातो. बेडरूममध्ये आता रात्री तिलोत्तमा ही विचार करत एरझऱ्या मारत असते. तेवढ्यात पाठीमागून ऐश्वर्या तिथे येते. तिलोत्तमाकडे बघत ऐश्वर्या म्हणते की मॉम, तुम्ही गोळ्या घेतल्यात ना? आणि तेवढ्यात ऐश्वर्या जाऊ लागते. तर तिलोत्तमा म्हणते की ऐश्वर्या, फक्त एवढंच विचारायला आली होतीस का तू? ते ऐकून ऐश्वर्या म्हणते की मॉम, सकाळी तुम्ही बघितलं ना काय झालंय ते. ऐश्वर्या म्हणते की ती सावली ना आता आपल्या घरात राहण्याच्या लायकीचीच राहिलेली नाही. जेव्हापासून ती आपल्या घरात आली ना मॉम, तेव्हापासून मी खूप अस्वस्थ झाले. मला खूप अस्वस्थ वाटतंय. काय करावे आणि काय नाही ते कळतच नाही मॉम. ऐश्वर्या म्हणते की आता मला ना खूप वाईट वाटायला लागलंय. तिलोत्तमा म्हणते की हे बघ ऐश्वर्या, तुझ्या मनात काय चाललंय ना ते मी बरोबर ओळखते आणि तू जे तुझ्या मनात चाललं आहे ना ते सगळं मला सांग. ऐश्वर्या म्हणते मला तर आता खात्रीच व्हायला लागली आणि ती पोरगी ना आता सारंगला प्रेमाच्या जाळ्यात ओढूनच घेईल असं मला वाटतंय. ऐश्वर्या म्हणते की ती सारंगच्या रूममध्ये सुद्धा जायला कमीपणा करणार नाही आणि दाखवणार नाही. तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते की ती सारंगच्या रूममध्ये जाऊच शकत नाही, कारण तिच्यात तेवढी हिंमतच नाही आहे ऐश्वर्या, तेव्हा तू काही काळजीच करू नकोस. तिलोत्तमा म्हणते की ती अशी कधीच करू शकत नाही आणि जर तिने अशी करण्याची हिंमत केली ना तर या घरातून मी तिला हाकलून देईल. ती या जन्मात काय पुढचे अनेक जन्मसुद्धा या घरची सून होऊ शकत नाही, अशी तरतूद मी करून ठेवेन असे तिलोत्तमा ठणकावून आता ऐश्वर्याला बोलते. तिलोत्तमा म्हणते की ऐश्वर्या, तुला तर चांगलंच माहीत आहे, मी जे बोलते ते करून दाखवते. ऐश्वर्या म्हणते की एक्सपेक्टेड आहे मला मॉम, पण तुम्ही बघितलं ना घरचे सगळेच जण आता तिच्या बाजूने जायला लागलेत. हे सगळं एका लिमिटपर्यंत ठीक आहे, पण कधी कधी ना आपण जर हे आपल्यापर्यंत आहे म्हणून ठीक आहे, पण उद्या जर सारंगने कायम तिची बाजू घेऊन बोलला आणि आत्ता जसा बोलतोय ना तो तशीच कायम जर त्याने तिची बाजू घेतली आणि तुमच्या जर विरोधात सारंग उभा राहिला तर, अशी भीती आता ऐश्वर्या तिलोत्तमाला घालते. एकदा माझ्या या गोष्टीचा विचार करा आणि मी आलेच असे म्हणत ऐश्वर्या तेथून निघून जाते. आणि ऐश्वर्याने आता तिलोत्तमाच्या डोक्यात संशयाची ठिणगी पेटवलेली असते आणि त्याच वेळेस तिलोत्तमाला चंद्रकांतचे बोलणे आठवते. चंद्रकांतने सांगितलेलं असतं की एक गोष्ट तू लक्षात ठेव, जसा जसा वेळ जाईल ना एक दिवस असा येईल की सारंग हा नक्कीच सावलीचा स्वीकार करेन. आणि स्पष्ट आता ते चंद्रकांतचे बोलणे खरे होत असल्याचे तिलोत्तमाला त्याची जाणीव होऊ लागलेली असते. इकडे आता रात्री सारंग घराच्या बाहेर हॉलमध्ये येऊन विचार करत असतो आणि सावलीचे बोलणे आता सारंग समोर येते. माझ्या आयुष्यात माझ्यासाठी एवढं कोणीच केलं नाही ते तुम्ही आज केलं सारंग सर, हे आता सारंगला आठवतं. तर तिलोत्तमाने सांगितलेलं असतं की एक दिवस तू तिचा बायको म्हणून सुद्धा स्वीकार करशील सारंग. हे आता सारंगला आठवू लागते आणि त्याचा आता सारंग विचार करू लागतो. तेवढ्यात आता सावली तिथे येते आणि म्हणते की सारंग सर, तुम्हाला झोप नाही लागत का? तेवढ्यात आता सारंग म्हणतो की काही नाही असं, अगं इथे खूप मस्त वाटतंय म्हणून बसलो. आणि बस नाही ये सावली, बस तू. तेवढ्यात आता घाबरत सावली म्हणते नाही नाही मी ठीक आहे. तर सारंग म्हणतो बस सावली. आणि आता घाबरतच सावली खुर्चीवर बसते. तेवढ्यात आता सारंग सावलीकडे बघतो. सावली विचार करत असल्याचे बघून सारंग म्हणतो काय झालं सावली? सावली म्हणते की तुमचे खरंच खूप आभार आणि तुम्ही मगाशी जयंती वहिनीला समजून घेतल्याबद्दल. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की सावली thank you आणि सॉरी म्हणण्यापलीकडे तू माझ्याशी काहीच बोलत नाही. तेव्हा आता एक काम करतो, एका बाजूने माझ्या thank you लाव आणि दुसऱ्या बाजूने सॉरी लाव, म्हणजे काही विषयच येणार नाही. ती ऐकून आता सावली हसू लागते. सावली आता प्रेमाने सारंगकडे बघू लागते. तर सारंग खुश होऊन सावलीकडे बघू लागतो. डोळ्यावरती एक हात लावून सारंग thank you म्हणतो की दुसऱ्या डोळ्यावर हात लावून सॉरी म्हणतो. सावलीला अजूनच हसू येऊ लागते. इकडे आता जयंती गेस्ट रूममध्ये तिला दिलेल्या रूममध्ये आता बेडरूमवरती झोपलेली असते आणि बेडरूमवरती इकडे तिकडे आता फिरत जयंती आनंद घेत असते आणि तेवढ्यात सखदेव तिथे येतो आणि जयंतीला बघतो. तेवढ्यात आता ती गादी बघून सखदेव म्हणतो की इतकी मऊ आणि याच्यावर झोपायचं. जयंती म्हणते की असं अहो मग असं काय करता तुम्ही, कोतवालांच्या घरी गेलो होतो तिथे सुद्धा अशीच व्यवस्था होती. सखदेव म्हणतो की मला हे अजिबात नाही जमायचं आणि माझी पाठ भरेन. जयंती म्हणते की अहो असं कधी काहीच नाही होणार, कापसासारखी मऊ आहे ही गादी. सखदेव म्हणतो ते काही नाही, मला या गादीवर झोपच लागणार नाही. आणि शेजारीच असलेले कपडे घेऊन सखदेव आता खाली अंथरून टाकू लागतो. जयंती म्हणते की भागवतांच्या घरी जन्म घेण्याची ही यांची बरोबरच आहे पद्धत, यांनी जो भागवतांच्या घरी जन्म घेतलाय ना त्याच लायकीचे आहेत हे. सखदेव काही एक न ऐकता आता त्याचे अंथरूण खाली टाकतो आणि तेवढ्यात आता अंथरूण टाकताच सखदेव खाली बसतो आणि देवाला प्रार्थना करत आता सखदेव म्हणतो की हे बघ, हे घर जरी या घरात तू आली, हे घर एवढं मोठं असलं तरी या घरात अजून तुला स्थान नाही. सारंग सरांनी तुला अजून बायकोचं नातं दिले नाही आणि हक्कही दिला नाही आणि तेव्हा या घरात आम्ही कसं राहायचं? ज्या दिवशी तू या घरची सून होशील ना सावली, आणि ज्या दिवशी तुझं हे घर तुझ्या हक्काचं होईल ना त्या दिवशी मी इथे या गादीवर नक्की झोपेल, असे आता विठ्ठलाकडे सखदेव हा प्रार्थना करतो. सखदेव म्हणतो विठ्ठला तुझीच सावली आहे, तिला सांभाळून घे रे बाबा. आणि पटकन आता सखदेव हा खाली झोपी जातो. इकडे आता जयंती ही कॉटवर झोपलेली असते आणि जेव्हा सारंग आणि सावली आपल्या घरी आले होते, आपल्या बेडरूममध्ये झोपत असताना ते एक्स्ट्रा कपडे बघून आपण सावलीला विचारताच सारंगने सांगितलेले असते की गावाकडे थंडी असते ना तेव्हाचे हे एक्स्ट्रा कपडे आम्ही घेऊन आलो.
हे आता झोपेतच जयंतीला आठवत असतं. आणि जेव्हा आता तेच अंथरूण कपडे आपण किचनमध्ये बघितले आणि आपण सगळ्यांना कसं म्हटलो की सावलीचे कपडे आहेत हे आणि सावली तर किचनमध्ये नाही ना झोपत, तेव्हा बबलूने म्हटलेले असते की या ट्रंकमध्ये माझे कपडे आहेत. आणि हे सगळं आता जयंतीला झोपेतच आठवत असतं. आणि तेवढ्या जयंतीच्या मनात विचार येतो की जयंती अगं झोपून असं चालणार नाही, आपलं काम आपलं मिशन त्याकडे लक्ष द्यायला हवं. आणि पटकन जयंती उठून बसते. इकडे आता सावली ही किचनमध्ये तिचे अंथरूण टाकू लागते. तेवढ्यात अमृता तिथे येत म्हणते, सावली अगं तू काय करतेस, इथे झोपणार आहेस का तू? आणि जयंती वहिनी जर इकडे आल्या आणि त्यांनी बघितलं तर काय करायचं सावली? तेव्हा आता सावली म्हणते की वहिनी त्या इकडे येणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका. सावली म्हणते मी जयंती वहिनीला ना चांगलंच ओळखते, आत्तापर्यंत त्या झोपल्यासुद्धा असतील, त्या इकडे नाही येणार आता. तेव्हा अमृता म्हणते की असंच होईल ना, काळजी घे बरं का. आणि गुड नाईट म्हणत आता अमृता तेथून निघून जाते. इकडे आता हा जयंतीला अर्धवट झोप येत असते आणि तसेच जयंती ही खाली येऊ लागते आणि जयंती म्हणते की झोपायचं नाही, तुझं अर्ध मिशन पूर्ण करायचं आहे आणि सावलीचं या घरात नक्की काय स्थान आहे हे तुला शोधून काढायचं आहे जयंती, असे आता जयंतीचे दुसरे मन जयंतीला सांगत असते आणि ताबडतोब जयंती आता खाली येऊ लागते. इकडे आता सावली ही विठ्ठलासमोर येते आणि म्हणते की विठ्ठला, आमच्या नात्यामध्ये तू असा आता कडवटपणा कधीही येऊ देऊ नकोस, त्यांचं मन खूप चांगलं आहे विठ्ठला. तेवढ्यातच आता जयंती खाली येते आणि खाली येत असताना अर्धवट झोपेत असलेली जयंतीचा धक्का आता शेजारीच असलेल्या रोपट्याच्या कुंडीला लागून ती रोपट्याची कुंडी खाली पडते आणि त्याच आवाजानं आता सावली डचकते. पटकन आता सावली ही बाहेर बघते तर जयंती तिथे आलेली असते आणि आता जयंती ती रोपट्याची कुंडी पटकन उचलून आता शेजारी पुन्हा पूर्ववत ठेवू लागते आणि सावली आता जयंतीकडे बघताच सावलीला मोठा धक्का बसतो. जयंती तिथे आल्याचे लक्षात येताच आता सावली पाठीमागे तिच्या अंथरुणाकडे बघते आणि आता जयंती आपला अंथरुण इथे बघणार का याची भीती आता सावलीला वाटलेली असते आणि सावली आता खूप घाबरलेली असते. समोर जयंती तर पाठीमागे आपले अंथरुण, आता नेमकं काय करायचं असा विचार आता सावलीला पडलेला असतो. तेवढ्यात आता जयंतीचे लक्ष किचनमध्ये जाते आणि जयंती ही किचनमध्ये येते. किचन बघत आता जयंती म्हणते की अरे वा, किती सुंदर किचन आहे आणि इथे कपडे नाहीत, बरं झालं. तेवढ्यात सावली तिथे येते. जयंती म्हणते का गं सावली, तू इथे काय करते आणि किती वेळ झाला झोपायला नाही गेलीस का? तेवढ्यात आता जयंती म्हणते इथे झोपायचा प्लान आहे का, म्हणजे इथे झोपते का? तेवढ्यात आता सावली म्हणते नाही वहिनी, मी आता जाणारच होते झोपायला आणि किचन आवरत होते. जयंती म्हणते काय गं सावली, तुला खोटं देखील बोलता येत नाहीये. जयंती हसतच म्हणते की खोटं कसं बोलायचं ना माझ्याकडून शिकून घे, कुणाला कळतसुद्धा नाही. आणि पुन्हा जयंती हसू लागते.
आणि आता सावली विचार करू लागता जयंती म्हणते की अगं सावली, खोटं बोलताना सुद्धा किती गोंधळू लागलीयस. आणि सावली जाऊ लागताच इकडे जयंती म्हणते कुठे चालली? तर सावली म्हणते तिकडे पाठीमागे बघा. जयंती म्हणते की सारंग सरांच्या रूममध्ये चालली आहेस वाटतं का? जयंती म्हणते की चल मी तुला रूमपर्यंत सोडून येते सावली. आणि आता सावलीला घेऊन जयंती ही आता सारंगच्या रूमकडे जाऊ लागते. सावली म्हणते की अहो कशाला ना वहिनी, जाते मी, तुम्ही काय एवढा त्रास करून घेता? जयंती म्हणते की कशाला म्हणजे काय, तुझ्या लग्नाच्या वेळेस मला तुला रूमपर्यंत सोडवता नाही आलं ना, त्याचं स्वप्न मी पूर्ण करून घेते, चल सावली. आणि तेवढ्यात आता सावली पुन्हा थबकते. तर जयंती म्हणते नाही यायचं का तुला माझ्यासोबत? नक्कीच तुझ्या मनात काहीतरी शंका चालू आहे आणि याचा मला अंदाज अगोदरच आला होता सावली. जयंती म्हणते की मला पहिल्यापासून शंका आहे सावली, तुला या घरात सून म्हणून वागणूक मिळत नाही, बरोबर आहे ना सावली? तर सावली आता जयंतीकडे बघू लागते. जयंती म्हणते दुसरी गोष्ट म्हणजे सारंग सर आणि तू दोघेही नवरा बायको असल्यासारखे वागत नाही, बरोबर ना? तर आता सावली काहीच बोलत नसते. ते तुला बायको म्हणून वागवत नाही, तुमचं काय झालं ना मला ते नाही सांगता येणार, पण मला एवढं नक्कीच माहिती आहे असे जयंती आता सावलीला बोलते. माहिती आहे तुमच्या दोघांमध्ये कोणतंच नातं नाही आहे की नाही, माझं डोकं जाम भारी, असे जयंती आता सावलीला सांगते. सावली आता तिथून जात म्हणते तुम्ही जसं समजता ना तसं काहीच नाही आहे. तेवढ्या जयंती म्हणते मग कसं आहे, तू जे समजतेस तसं आहे का, असं तुला म्हणायचं का? सावली म्हणते तसं काहीच नाही आहे. तर जयंती म्हणते मग का माझ्यासोबत येत नाही, चल मी तुला खोलीपर्यंत सोडून येते. आणि सावलीला घेऊन आता जयंती ही सारंगच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ येते आणि पटकन आता दरवाजाला थापा मारू लागते. आणि आता पटकन सारंग हा एक दरवाजा उघडतो तर सारंगच्या डोळ्यासमोर सावली दिसते. तेव्हा आता खाली मान घालून घाबरतच सावली ही तिरप्या डोळ्याने शेजारीच असलेल्या जयंतीकडे बघू लागते. एक दरवाजा बंद असल्यामुळे सारंगला जयंती दिसत नाही, पण सावलीच्या डोळ्यातील नजरेत बघून सारंग हा पटकन तिथे जयंती आल्याचे त्याला समजून पटकन सावलीचा हात धरून सारंग आता सावलीला आतमध्ये ओढतो आणि दरवाजा बंद करून घेतो. तेवढ्यात सावली बोलू लागते की सारंग सर, तर तेवढ्यात जयंतीने आता दरवाजाला कान दिलेला असतो आणि जयंती दोघांचेही बोलणे ऐकू लागते. हुशार सारंग आता सावलीचं तोंड दाबतो आणि म्हणतो की सावली अगं किती वेळ झाला, किती वेळपासून मी तुझी वाट बघतोय. जयंती ते बोलणे ऐकताच आता जयंतीचे डोके चक्रावून गेलेले असते आणि जयंती विचार करते की अगं बाई कोळशाला सुद्धा हिऱ्याचा भाव आला की काय. आणि पटकन आता जयंती ही बाजूला जाते. आणि इकडे आता सारंगने आपले तोंड दाबलेले कळताच सावलीला आता गावाकडे आपण कसे जयंती वहिनीच्या बेडरूममध्ये एकत्र आलो होतो, तुम्ही प्रवासात खूप थकले असताल, मी तुमचं डोकं दाबून देते असे आपण कसे सारंगला म्हटलो आणि त्यावेळेसुद्धा जयंती वहिनी दरवाजातून ते ऐकत होती म्हणून आपण तसे बोललो आणि प्रेमाने आपला झोकांडा जाऊन आपण कसे सारंग सरांच्या अंगावर पडलो हेच आता सावलीला आठवतं. इकडे आता जयंती लगबगीने तेथून जाऊ लागताच ऐश्वर्या ही समोरून जयंती समोर येते.
आणि आता जयंतीला बघून ऐश्वर्या रागाने म्हणते की कुठं चाललीस इकडे? जयंती म्हणते की अहो मी झोपात चालले ना, अर्धवट झोपेत आहे म्हणून तुम्हाला बघितलं नाही. ऐश्वर्या म्हणते की इकडे कुठे चालली झोपायला, तिकडे झोपली नाहीस का अजून? जयंती म्हणते की का त्याचं काय आहे ना, झोपताना आम्हाला गुड नाईट म्हणण्याची पद्धत आहे, तेव्हा मला वाटलं की सावलीला गुड नाईट म्हणून यावं आणि म्हणून आले होते. ते ऐकून आता ऐश्वर्या ही सारंगच्या दरवाजाकडे बघते. ऐश्वर्या आता जयंतीला म्हणते की इकडे कुठे तिला गुड नाईट म्हणायला आलीस तू? तर जयंती म्हणते की त्याचं काय आहे ना, मी तिला गुड नाईट केलं आणि मग तिला सारंग सरांच्या खोलीमध्ये घेऊन आली. ते ऐकताच ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो. पोट करत ऐश्वर्या म्हणते म्हणजे ती मुलगी सारंगच्या बेडरूममध्ये गेली का? तेवढ्यात आता हसत जयंती म्हणते काय बोलताय तुम्ही, ते नवरा बायको आहेत, एका रूममध्ये नाही जाणार मग कुठे जाणार ती झोपायला, तुमच्यात काही वेगळी पद्धत आहे का? असे म्हणत आता जयंती हसू लागते. आता ऐश्वर्याने तर डोळेच झाकलेले असतात. डोळे झाकून हात करत आता ऐश्वर्या म्हणते एक मिनटं, ती मुलगी सारंगच्याच बेडरूममध्ये आहे का? तेवढ्यात आता जयंती म्हणते की I am bad serious, ती मुलगी सारंग सरांच्याच रूममध्ये आहे. आणि राग येऊन ऐश्वर्या आता पटकन ही पायऱ्या उतरून खाली निघून जाते. जयंती विचार करते की ही तर डोळे फडफड करून तावा तावाने खाली निघून गेली, नक्कीच काहीतरी नवीन जाणवलंय आणि नवीन घडणार आहे वाटतं, असा आता जयंती विचार करते. आणि तेवढ्यात आता काहीतरी नक्कीच भानगड आहे, बघायला हवं असे म्हणत आता विचार करून जयंतीसुद्धा खाली पायऱ्या उतरून पळून जाते. इकडे आता ऐश्वर्या ही ताबडतोब आता रागारागाने तिलोत्तमाकडे जाणार असते आणि आता तिलोत्तमाला सावली ही सारंगच्या बेडरूममध्ये गेली असून मी जे तुम्हाला सांगत होते तेच आता सत्यात उतरत आहे असे आता ऐश्वर्या ही तिलोत्तमाला सांगायला जाऊ लागते. आणि काही जरी झालं तरी आता मॉमला हे सगळं कानावर घालून तिला दाखवून द्यायचं आणि सावली सारंग एका रूममध्ये असल्याचे त्यांना रंगेहात पकडून द्यायचं हे आता ऐश्वर्याने ठरवलेलं असतं. तर पाठीमागून जयंतीसुद्धा जात असते. इकडे आता जयंती गेल्याचा सुगावा लागताच इकडे सारंग हा सावलीकडे बघत हसू लागतो आणि म्हणतो की सॉरी सावली मॅडम, माझ्याकडून चूक झाली. तर सावलीसुद्धा खुश होते आणि प्रेमाने सावली आता सारंगकडे बघत हसू लागते आणि दोघेही प्रेमाने एका बेडरूममध्ये एकत्र आलेले असतात. तेव्हा आता सारंग आणि सावली दोघेही बेडरूममध्ये आता कसा प्रेमाचा रोमांस करतात आणि सगळे बंधन आणि मर्यादा संपून सारंग आणि सावली शरीराने कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.